तिचा टी शर्ट मी पटकन काढला आणि तिचे ते कमालीचे गोल गोल उरोज बाहेर आले. त्यांच्यावर मी तुटूनच पडलो. त्यांना माझ्या हाताने मी जोरजोरात असे काही दाबत होतो की काही विचारू नका. मी तिचे निप्पल्स लगेच माझ्या तोंडात घेतले आणि त्यांना एकसारखे चोखू लागलो. नमस्कार माझ्या झवाड्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मराठी प्रेमकथा चॅनलमध्ये. मी रोहन तुमच्यासाठी नवीन नवीन उत्तेजित आणि पाणी काढणाऱ्या कथा घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी कॉलेजला होतो तेव्हापासूनच दिसायला देखणा होतो. अगदी काही मी पिक्चरमधील हिरो जरी दिसत नसलो तरी माझे मित्र मला म्हणायचे की मी एखाद्या पिक्चरमध्ये, सिरियलमध्ये काम करावं. मी ही गोष्ट वेळोवेळी हसून नेत होतो, पण ते मात्र मला सतत असे म्हणत राहायचे. मी चांगला 6 फूट उंच होतो, गोरा होतो, माझे नाक सरळ होते आणि मी नियमितपणे जिमला पण जात होतो. त्यामुळेच तर माझी बॉडी पण खूप चांगली होती. माझ्या मागे मुली न लागल्या तर नवलच होते. मी पण काही धुतल्या तांदळाचा नव्हतो. मी पण शक्यतो कोणा मुला मुलीला नाराज करत नव्हतो, कारण माझे विचार याबाबत खूप क्लिअर होते. प्रत्येक वेळी काही तुम्हाला देखणी आणि तुम्हाला पाहिजे ती मुलगी मिळेलच असे नाही. म्हणून तुमच्याकडे अशा मुली पण पाहिजेत की ज्या वेळेला तुम्हाला पाहिजे ते देतील. आणि माझ्याकडे त्याच्यामुळेच तर दोन्ही प्रकारच्या मुली होत्या आणि मी त्यांना नियमितपणे उपभोगत होतो. माझे कॉलेज झाले आणि माझे लग्न करायचे घरी चालू झाले. मी प्रेम वगैरे कोणावर कधी केलं नव्हतं, त्यामुळे लव्ह मॅरेजचा काही संबंधच नव्हता. म्हणून मग घरच्यांनी माझ्यासाठी स्थळ बघायला चालू केले. आता यात एक गोष्ट मला वाटते की बऱ्यापैकी सगळ्यांच्याच बाबतीत होते, ती म्हणजे कॉलेज संपले की तुम्हाला मुली मिळायच्या खूप कमी होतात. त्यात ऑफिसमध्ये मुली नसतील तर मग झालंच. मग जॉब आणि लग्न ठरूपर्यंतचा जो वेळ असतो तो खूप कठीण असतो. त्यात तुमची संभोगाची अशी काही उपासमार होते ना की काही विचारू नका. मी पण त्यातूनच जात होतो, त्यामुळे मला कधी एकदाचे लग्न होते असे झाले होते. त्यात मी जॉबसाठी म्हणून मोठ्या शहरात होतो. मी एकटाच राहत होतो फ्लॅटवर. त्यामुळे रोज रात्री मूठ मारणे आणि मन शांत करून घेणे असे माझे रोजचे काम होते. शेवटी एकदाचे माझे लग्न झालेच. माझ्या बायकोचे नाव सोनाली आहे. सोनाली पण शहरात राहिलेली मुलगी आहे. तिला बघून मी तिच्या प्रेमातच पडलो. तिच्या म्हणजे खरं तर तिच्या शरीराच्या. ती अशी काही सेक्सी होती की तिला जेव्हा मी बघायला गेलो तेव्हा ती साडीमध्ये तिचे पूर्ण अंग झाकून आली होती आणि तरी देखील तिला बघून माझा सोटा वळवळ करू लागला होता. म्हणजे ती किती सेक्सी असेल बघा. तिला मी होकार दिला आणि आमचे लग्न झाले. पहिल्याच रात्री मी तिला असे काही ठोकले होते की त्यानंतर सलग 4 दिवस तिने मला तिच्या जवळ येऊ दिलं नव्हतं. पण मी नंतर काही ऐकायच्या मनस्थितीत नव्हतो आणि मी तिला माझ्याकडे ओढूनच घेऊ लागलो होतो.
आणि तिला ठोकून काढू लागलो. त्यामुळे एक गोष्ट मात्र होत होती की तिची खाज पूर्णपणे भागली जात होती. आमचे असे चालू असतानाच ती मला एकदा म्हणाली, राकेश, खूप दिवस झाले दारू पिऊन, उद्या पार्टी करूया. मी सगळे ठरवले आहे. मी उद्या माझ्या एका मैत्रिणीला पण बोलवले आहे. तिघे मिळून एन्जॉय करू. मी होकार दिला. ही मैत्रीण कोण ते मात्र मला माहीत नव्हतं. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमधून परत आलो तेव्हा सोनाली कोणाशी तरी बोलत बसली. मला बघून तिने हाक मारली आणि मला म्हणाली, राकेश, ही माझी मैत्रीण मोना. असे म्हणून तिने मला मोनाची ओळख करून दिली. मोनाला बघून मी मात्र उडालोच. 36 24 36 अशीच फिगर होती तिची. तिने जीन्स आणि टी शर्ट घातला होता. तिची उंची नाही म्हटलं तरी 5.5 फूट असेल. तिची छाती कमालीची गोलाकार होती. तिचे ओरोस बघून मी क्षणभर तिच्याकडे बघतच राहिलो. तिच्या त्या गच्च मांड्या असतील की तिच्या गांडीचा तो गोलाकार घेर, ते बघून मी तिच्यावर फिदाच झालो. ती जशी गळ्याच्या खाली देखणी होती तशीच सुंदर गळ्याच्या वर देखील होती. गोरी तर होतीच, पण डोळे खूप घारे होते. तिला बघून असं वाटत होतं की आत्ताच मिठीत घ्यावे आणि तिचे चुंबन घ्यावे. आम्ही फ्रेश होऊन दारू पीत दंगा करत बसलो होतो. ती पार्टी करून तिच्या घरी परत जाणार होती असेच तिने तिच्या नवऱ्याला पण सांगितले होते. पण आमची पार्टी तर खूपच रंगत होती. मोना खूपच चालूबाई होती. बोलत असताना ती माझ्याकडे बघून सतत डोळे काय मारत होती, माझ्या मांडीवर मारत काय होती आणि तिचे सगळे जोक्स अश्लील होते. त्यामुळे मी तर जास्तच रंगात आलो होतो. हे करत असताना खूपच जास्त रात्र झाली आम्हाला लक्षात आले नाही. त्यामुळे सोनाली तिला म्हणाली, अगं इतक्या रात्री एकटी नको जाऊ, उद्या सकाळी जा. तिने पण होकार दिला आणि तिच्या नवऱ्याला फोन केला. ती आता आमच्या इथेच राहणार होती. पण अडचण यात होती की आमच्याकडे तर एकच बेड होता. पण तरीही असे ठरले की तिघांनी ॲडजस्ट करून त्यावर झोपायचे. एकतर दारू अशी काही जास्त पिली होती की काही समजत नव्हते आणि दारू पिली की सेक्स करू वाटण्याची भावना खूपच जास्त जागृत होते. त्यामुळे जेव्हा आम्ही तिघे झोपलो तेव्हा मध्ये सोनाली होती आणि मी व मोना तिच्या आजूबाजूला होतो. पण मला स्वतःला कंट्रोल करणे अवघड झाले होते. मी सोनालीला माझ्याजवळ घेऊ लागलो, पण ती तर खूपच लोड होती आणि झोपेतच होती. तरी पण मी तिच्यावर गेलो आणि तिचे मी चुंबन घेऊ लागलो. तिच्या तोंडात माझे तोंड मी कसे तरी घातले आणि तिच्या ओठांना चोखू लागलो. तिच्या अंगावर पडून देखील ती काही मला प्रतिसाद देत नव्हती, इतकी ती लोड होती. मला त्यामुळे काहीच मजा येत नव्हती. पण तरीही मी माझा सोटा तिच्या योनीवरून इकडे तिकडे फिरवत होतो आणि तिला गरम करू बघत होतो. हे सगळं शेजारी झोपलेली मोना बघत होती. सोनाली काही करत नाहीये आणि मी पण काही ऐकत नाहीये हे बघून मोनाने मला तिच्याकडे ओढले. माझ्यासाठी हे खूपच चांगले होते. सोनालीच्या अंगावरून मी मोनाच्या अंगावर गेलो आणि तिच्या तोंडात माझे तोंड दिले आणि तिचे चुंबन घेऊ लागलो. तिचे ते नाजूक ओठ मी चोखून चोखून इतके लाल झाले की तिने लिपस्टिक लावली आहे की काय असे मला क्षणभर वाटू लागले होते. तिच्या टी शर्टला मी पटकन काढून टाकले आणि तिचे ते कमालीचे गोल ओरोज बाहेर आले. त्यांच्यावर मी तुटूनच पडलो. त्यांना माझ्या हाताने मी जोरजोरात असे काही दाबत होतो की काही विचारू नका. मी त्यांचे निप्पल्स माझ्या तोंडात लगेच घेतले आणि एकसारखे चोखू लागलो. ते चोखत असताना तिने मला खाली शेजारी एका अंगावर झोपवले. तिने माझ्या शॉर्टमध्ये तिचा हात घातला आणि माझा सोटा चोखू लागली. तिचा हात माझ्या सोट्याला लागताच मी खूप जास्त गरम झालो. मी पण माझा हात तिच्या जीन्समध्ये घातला आणि तिच्या योनीवर ठेवून चोळू लागलो. तिच्या निकरला मी खाली केली आणि माझा हात तिच्या योनीवर ठेवला आणि मी तिची योनी चोळू लागलो. मी मग खाली झोपलो आणि तिला वरून घेतले. तिने माझ्याकडे तिची घाण करताच मी तिच्या गांडीत माझे तोंड घातले आणि तिच्या गांडीचे बोक मी माझ्या जिभेने चाटू लागलो. माझी जीभ सर सर करत तिच्या योनीकडे मी नेली आणि तिच्या योनीत सरळ मी ती घालून माझे तोंड खालीवर करून तिच्या योनीला चाटून चाटून ओलेचिंब केले. तिने पण माझा सोटा तिकडे तिच्या तोंडात घेतला आणि ती एकसारखे तिचे तोंड वर खाली करत होती. माझा सोटा चोखू लागली होती. तिचे तोंड खूपच फास्ट हलत होते आणि त्यामुळे माझा सोटा खूप चांगल्या पद्धतीने चोखला जात होता. खूप वेळ चोखून झाल्यावर ती खाली झोपली आणि तिने तिचे दोन्ही पाय बाजूला केले आणि माझ्यासाठी तिने तिची योनी ओपन केली. मी माझा सोटा तिच्या योनीत घातला आणि माझी कंबर प्रचंड वेगाने मागे पुढे करून तिला ठोकून काढले. माझे सगळे वीर्य मी शेवटी तिच्या योनीत सोडले आणि मग कुठे आम्ही दोघे शांत झालो. तेव्हापासून मी रोजच तिला ठोकून काढू लागलो होतो. ती सकाळी गेली पण तिने लगेच मला फोन करून बोलावून घेतले, कारण तिचा नवरा बाहेरगावी गेला होता. अशी मज्जा आम्ही नियमितपणे करू लागलो होतो. मित्रांनो, कहाणी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. लवकरच तुमच्यासाठी दुसरी कहाणी घेऊन येतोय तुमचा रोहन.